मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचे पडसाद राज्यभर उमटत असून ठिकठिकाणी रास्ता रोकोसह तीव्र आंदोलने करण्यात येत आहे. बुधवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सिन्नर शहर सकल मराठा समाज बांधवांकडून आडवा फाटा येथे सिन्नर नाशिक महामार्गावर 1 ते 1.5 तास रास्ता रोको आंदोलन करून शासनाचा निषेध व्यक्त करत घोषणांनी महामार्ग दणाणून सोडण्यात आला. मराठा आरक्षणासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा चर्चेची तयारी दर्शवली. आरक्षणाचा चेंडू त्यांनी पुन्हा सरकारच्या कोर्टात ढकललाय. दरम्यान सह्याद्री अतिथीगृहावर मराठा आरक्षण उपसमितीची बैठक बोलावण्यात आली. समितीत आतापर्यंत केलेल्या कामाचा अहवाल समिती सादर करणार आहे. मात्र यात आमरण उपोषणाचे एक एक दिवस वाढत असल्याने त्याचा परिणाम मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीवर पडत असल्याने समस्त मराठा समाज बांधवांच्या अंताचा उद्रेक होत आहे. त्यामुळे राज्यभर समाज बांधव विविध आंदोलने करून शासनाचा निषेध नोंदवत आहे. बुधवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सिन्नर शहरातील सकल मराठा समाज बांधवांनी एकत्रित येत आडवा फाटा भागात सिन्नर नाशिक महामार्गावर सुमारे 1 ते 1.5 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलन दरम्यान समाज बांधवांनी विविध घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी समाजाचे निवेदन तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी स्वीकारले. आंदोलनाला कुठलीही गालबोट लागू नये यासाठी पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी काही मराठा समाज बांधवांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ.
समाजाचे सगळे बांधव आपण या ठिकाणी जमलेला आहात. साधारणतः 20 मिनिटापासून आपण या ठिकाणी रास्ता रोको करत आहोत. आपल्या सर्वांच्या तुमच्या भावना अतिशय तीव्र आहेत, त्याची जाणीव आम्हालाही आहे. आपण या आंदोलनाच्या समयी जे काही निवेदन मला या ठिकाणी दिलेलं आहे, हे निवेदन शासनापर्यंत तात्काळ पोहोचवलं जाईल. तरी आपण या ठिकाणी जे रास्ता रोको करत आहात तर ते आपण या ठिकाणी थांबवावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ शासनापर्यंत पोहोचवण्याची दक्षता प्रशासनामार्फत घेण्यात येत आहे आणि येणाऱ्या काळातही आपण शांततेचा मार्ग सोडू नये असं पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
सबंध महाराष्ट्रात जरांगे पाटील यांचं जे काही वादळ चालू आहे आणि आज जवळपास महिन्यापासून जरांगे पाटील उपोषण करताय, त्यांच्या तब्येतीकडे बघता संपूर्ण सबंध महाराष्ट्र अगदी व्याकुळ झालेला आहे आणि सरकारच्या बाबतीत समाजाच्या मनात प्रचंड चीड निर्माण झाली आहे. म्हणून आज त्याचा निषेध म्हणून आज सिन्नर तालुक्यातील तमाम मराठा बांधवांनी आणि समविचारी संघटनांनी रास्ता रोकोचे जवळजवळ तालुक्यामध्ये 5 ठिकाणी रास्ता रोको झालेला आहे. सिन्नर, नांदूर, शिंगोटे, पांढुर्ली, बारगाव पिंपरी आणि वावी या पाचही ठिकाणीचा रास्ता रोको झालेला आहे. म्हणजे लोकांच्या मनामध्ये सरकारविरुद्ध प्रचंड अशी चीड निर्माण झाली आहे. म्हणून मी शासनाला या समाजाच्या वतीने विनंतीपूर्वक विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण निर्णय घेऊन तात्काळ ह्या मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे असं आमच्या समाजाचं मत आहे. आणि आज या ठिकाणी शांततेच्या मार्गात समाजाने जो निषेध नोंदवला आहे आडवा फाटा येथे, मी सिन्नरचे तहसीलदार देशमुख साहेब आणि सिन्नर PI कुटे साहेब यांच्या मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढं समाजाचं जे काही दिशा आरक्षणासंदर्भात जी काही दिशा असेल समाजाची, ही नक्कीच तालुक्यातील लोकांना सांगितलं जाईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
समाजाने जे आज आंदोलन केलं याला शासनाने हे करू नये बुवा, समजू नये, हे संत आहे बुवा, संत शांत हे समजू नका तुम्ही. जर तुम्ही लवकरात लवकर याच्यावर मार्ग जर नाही काढला शासनाने तर याचे परिणाम वाईट होतील, त्याला जबाबदार सर्वस्व शासन राहील.
मराठा क्रांती मोर्चा मराठा आरक्षणावरती चालू आहे. त्या संदर्भात गेले 10 दिवस तहसील कार्यालय येथे सकल मराठा समाज उपोषणासाठी बसलेला आहे. आमरण उपोषण आम्ही तिथे करत आहोत. आज आडवा फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कृपया शासनाला आमची युवकांची कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठा आरक्षण जाहीर करावे. अन्यथा थोडक्यात आणि एका वाक्यात तुम्हाला सांगण्यात येते, मराठा समाज हा शांत आहे, संत नाही. उद्या संध्याकाळपर्यंत आरक्षण जाहीर नाही झाल्यास महाराष्ट्रात जे काही घडेल त्याला मराठा समाज जबाबदार राहणार नाही. त्यामुळे मंत्रिमंडळाने लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठा आरक्षण कुणबीमधूनच जाहीर करा, OBC मधूनच जाहीर करावे ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता गेल्या 1.25 ते 1.5 महिन्यापासून मराठा समाजाला सरसगट कुणबीचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून समाजाचे ज्येष्ठ मार्गदर्शक एक समाजयोद्धा आदरणीय जरांगे पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली. सुरुवातीचं उपोषण चालू असताना शासनाने त्यांना विनंती केली आणि शासनाच्या विनंतीला मान राखून आणि शासनाने दिलेल्या शब्दाचा मान राखून त्यांनी काही काळ उपोषण हे स्थगित केलं होतं. परंतु शासनाने दिलेल्या आश्वासन न पाळल्यामुळे आणि ठरलेल्या मुदतीत कुठल्याही प्रकारे जरांगे पाटलांची आणि मराठा समाजाची मागणी मान्य न झाल्यामुळे गेल्या 8 दिवसापासून जरांगे पाटलांनी परत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. कालची बातमी होती का ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र दिले, पण ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळणारच आहे, ते काही शासन उपकार करत नाही. ज्यांच्या नोंदी नाही आहे त्यांच्यासाठी ही मागणी आहे आणि त्याबाबत शासनाने ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि त्याबाबत आश्वासन दिलं पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे. कारण आता आश्वासनं ऐकण्याची वेळ गेलेली आहे, खूप वर्ष आश्वासनं ऐकलेली आहे, आता ठोस कारवाई पाहिजे आणि ज्यांच्या नोंदी नाही त्यांना ताबडतोब कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं आणि शासनाने त्या प्रकारे आदेश काढावे ही शासनाला मी सर्व समाजाच्या वतीने, आपल्या तालुक्याच्या वतीने विनंती करतो. आणि पुनश्च एकदा हा तालुका निश्चितच या आंदोलनासाठी आदरणीय जरांगे पाटलांच्या पाठीमागे उभा राहील, सर्व समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि पुढे उभा राहील अशी शाश्वती देतो, थांबतो.
समाजाचा आक्रोश आणि मराठा समाजाचा अस्मितेचा हुंकार हा मराठा आरक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर उभा राहिलेला आहे. महाराष्ट्र एका धगधगत्या आणि मोठ्या प्रमाणावर हिंसेच्या वातावरणात आज ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कुठलाही मराठा समाज आणि कुठलाही मराठा समाजाचा बांधव हा हिंसेचं समर्थन करत नाही आणि हिंसा करणार नाहीत. परंतु काही मंडळी ही जाणीवपूर्वक आणि हेतुता मराठा समाजाच्या आडून हे हिंसा आणि हिंसेचा मार्ग अवलंब करत आहेत. त्याचा या ठिकाणी सर्वप्रथम मी निषेध करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आपण जी शपथ घेतलेली आहे की मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र, सरसकट कुणबीचं प्रमाणपत्र देण्याचा जो शब्द दिलेला आहे तो शब्द हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी हा शब्द पाळून महाराष्ट्रातील जो मराठा समाज जो उपेक्षित आहे, जो शोषित आहे, जो वंचित आहे, त्या गरीब मराठा समाजाला आरक्षणाच्या प्रवाहात आपण सामील करून घ्यावे एवढीच विनंती ही सिन्नर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने मी करतो. मुख्यमंत्री महोदय या कामी निश्चितपणाने प्रयत्न करतील अशी आशा आम्हाला आजही आहेत आणि त्याची पूर्तता होईल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.